नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आहे. हा रिसर्च बेस्ड म्हणजे रिसर्चवर आधारित व्हिडिओ आहे आणि मला अगदी खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडणार आहे, कारण आपण चॅनलवर अशाच गोष्टी शेअर करतोय की आपले मानसिकता, आपले विचार बदलून आपलं आयुष्य आपण कसं बदलू शकतो, मग नुसतंच मनाचा शरीरावर कसा परिणाम होतो ह्याचेही आपण व्हिडिओ केलेले आहेत, काही काही टेक्निक शेअर केलेले आहेत, प्लासिबो इफेक्टवर व्हिडिओ केलेला आहे. आज असाच माइंड आणि बॉडी म्हणजे मन आणि शरीर यांचं कसा कनेक्शन आहे आणि एक बदललं तर दुसरं बदलतं का, या विषयावर काय रिसर्च आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जो आज एक्सपेरिमेंट आहे तो शेअर करते आहे, तो एलन लँगर म्हणून ज्या हार्वर्डच्या प्रोफेसर आहेत त्यांनी केलेला हा प्रयोग आहे. खूप जगात हा फेमस प्रयोग आहे, अँटी क्लॉकवाईज एक्सपेरिमेंट असं म्हणतात. तर त्या म्हणतात की आपण नेहमी शरीर आणि मनाचा वेगवेगळा विचार करतो, पण त्यांना दोन्ही एकत्र जे खरं तर ते जोडले गेलेले आहेत आणि म्हणून त्यांना हे बघायचं होतं की आपलं मन जर बदललं तर त्याचा शरीरावर किती परिणाम होतो, म्हणजे सायकोलॉजिकली आपण बदललो तर फिजिओलॉजी बदलते का, म्हणजे शरीरावर ते परिणाम दिसतात का, हे या जो प्रयोग होता त्याच्या मागचा उद्देश होता. हार्वर्डमध्ये त्यांनी हे त्यांचे स्टुडंट्स घेऊन हा प्रयोग केलेला आहे. खूप छान पुस्तकं आहेत त्यांची, खूप अशा माइंडफुलनेस वगैरे ह्याच्यावर त्यांनी खूप रिसर्च केलेला आहे. सो आज असेच दोन प्रयोग मी तुमच्यावर शेअर करते आहे. तर पहिला जो प्रयोग होता त्याला अँटी क्लॉकवाईज एक्सपेरिमेंट असं त्याचं नाव आहे. तर त्याच्यामध्ये काय त्यांनी केलेलं आहे की आपलं जे क्लॉक आहे म्हणजे आयुष्याचं जे घड्याळ आहे ते मागे नेलं तर आपल्या शरीराचं घड्याळ पण मागे जातं का, असं अशा दृष्टीनं. तर त्यांनी काय केलं, एक्सपेरिमेंटमध्ये त्यांना बघायचं होतं की काळात आपण मागे घेऊन गेलो काही लोकांना तर त्यांच्या शरीरावर त्याचा काही परिणाम दिसेल का. तर त्यासाठी त्यांनी सिनियर सिटीजन्स हवे होते त्यांना, त्यांनी ॲड वगैरे दिली आणि त्यांनी असं ठरवलं की एक रिसॉर्टमध्ये 7 दिवसासाठी हा प्रयोग करायचा. त्या म्हाताऱ्या आणि त्यांनी सगळे पुरुष घेतले होते स्टडीसाठी म्हणून, तर 7 दिवस त्या पुरुषांना तिथे राहायला सांगायचं आणि काय करायचं. तर आता हा प्रयोग होता 79 साली 1979 मध्ये हा एक्सपेरिमेंट करायला घेतला होता. तर ते म्हणले की त्यांना असं हे करायचं आहे की ते 1959 म्हणजे 59 साली 20 वर्ष मागे त्या लोकांना आपल्याला घेऊन जायचं आहे आणि मग प्रयोगाच्या नंतर आपण हे करायचं की काय फरक पडतो ते. तर आता मग त्यांनी इंटरव्ह्यू वगैरे घेतले लोकांचे, ते सगळे ते म्हणले की बहुतेक अशा प्रयोगासाठी लोकांना हे होतं की छान काही नाही तर तुम्हाला छान रिसॉर्टमध्ये राहायला मिळेल 7 दिवस वगैरे. सगळ्यांचे मोठे मुलं मुली घेऊन आले होते वडिलांना वगैरे आणि बऱ्यापैकी वेळेला तर ते म्हणले की मुलंच बोलायची, प्रश्न वगैरे विचारले तर ते वडील वगैरे काही फारसे बोलत नव्हते.
एक आर्नल्ड नावाचा एक व्यक्ती वृद्ध गृहस्थ आले होते, ते मात्र सांगत होते की नाही आता मला हल्ली दिसत नाही डोळ्याला, म्हणजे चष्मा लावला तरी मला हल्ली वाचता येत नाही, किंवा ते म्हणले की मला हल्ली चव लागत नाही, किती चांगला पदार्थ खाल्ला तरी मला त्याच्यातनं काही टेस्टीच वाटत नाही ती गोष्ट, किंवा पूर्वी मी गोल्फ वगैरे खेळायचो पण आता मला तेवढं चालवत नाही गोल्फ कोर्सला, त्यामुळे मी आपला घरीच असतो वगैरे असं. सो ते दिसायला सगळेजण अगदी वृद्ध दिसत होते. आणि आता हा प्रयोग करायचा तर सगळं आधी मोजायला पाहिजे ना, तरच कळणार की फरक पडतो का. म्हणून त्या सर्व लोकांचे सगळे आधी मेजरमेंट्स घेतले, उंची, वजन वगैरे, डोळ्याचा नंबर, म्हणजे अगदी वेगवेगळ्या दोन्ही डोळ्यांचे वेगवेगळे नंबर, दोन्ही एकत्र किती दिसतंय, कानाला किती ऐकू येतंय, हे सगळ्याचे सायंटिफिक जे काय मेजरमेंट असतात ते घेतलेले होते. फ्लेक्झिबिलिटी किती आहे, मेंटल त्यांचं हे किती आहे, त्यासाठी कॉग्नेटिव्ह एबिलिटीसाठी त्यांना पेपर आणि पेनची एक क्विज होता दिलेला, तो ते सो असं जे काही मोजता येईल ते सगळं त्यावेळेला मोजलेलं होतं बाहेर. ते तसे Healthy म्हणजे काही आजारी नव्हते कोणी, फक्त वृद्ध होते, म्हणजे ते स्वतःला वृद्ध समजत होते. आणि त्यांचं बाकी म्हणजे कामात सहभाग किंवा हे असा कमी होता, हळूहळू चालायचे, फार त्यांना असं कंट्रोल नव्हता, वजन उचलता यायचं नाही वगैरे अशा सारखं वाकून चालायचे असं. आणि मग त्यांना काय केलं, त्यांनी एक असा रिसॉर्ट हे केला तयार आणि तिथे या 7 लोकांना घेऊन गेले. 14 लोक सिलेक्ट केले होते ॲक्च्युली, 7 लोक हे एक्सपेरिमेंट ग्रुपमध्ये होते आणि उरलेले 7 हे कंट्रोल ग्रुपमध्ये होते. तर या एक्सपेरिमेंटवाल्या लोकांना काय सांगितलेलं होतं की तुम्ही 1959 म्हणजे 59 पर्यंतचं तुमचं काय आयुष्य होतं त्याच्याबद्दल एक छोटा हे लिहायचं ऑटोबायोग्राफी सारखं, फक्त तेवढंच, त्याच्या पलीकडचं पुढचं काहीही लिहायचं नाही आहे त्याच्यामध्ये. आणि 1959चा त्या सालचा एक फोटो पण, 20 वर्षापूर्वीचा फोटो पण पाहिजे तुमचा. आणि मग तो फोटो म्हणजे त्या प्रत्येकाचे फोटो एकमेकांना तेव्हाचे दाखवलेले होते, नवीन फोटो आधी दाखवले नव्हते, नवीन माहिती पण दिली नव्हती. आणि त्यांना सांगितलं होतं की इथे या ठिकाणी तुम्ही जेव्हा राहाल 7 दिवस तेव्हा तुम्ही 1959 एकोणीसशे म्हणजे 59मध्ये आहात असंच राहायचं आहे, म्हणजे 20 वर्ष मागे जायचं आहे. बोलताना पण साल आत्ता ते चालू आहे असं बोलायचं आहे, म्हणजे मागे तेव्हा असं झालं होतं असं नाही, तोच काळ चालू आहे असं करायचं आहे. सगळी चर्चा सगळं त्या काळचीच असायला पाहिजे. तिथे सगळ्या गोष्टी पण अशा ठेवलेल्या होत्या की ज्या त्या साली होत्या, आत्ताचं नवीन काही ठेवलेलं नव्हतं. त्यांना सिनेमे वगैरे सुद्धा म्हणजे Diary of Anne Frank, Ben-Hur वगैरे असे त्या काळातले सिनेमे दाखवले, नवीन काही नाही. न्यूजपेपर असेल, जे काही ते बातम्या असतील ते सगळं तेव्हाचं रिक्रिएट केलेलं होतं. म्हणजे त्यांनी एकमेकांशी बोलताना पण आपण 20 वर्षांनी लहान आहोत आणि असंच वागायचं बोलायचं सगळं होतं. आणि मग एक्सपेरिमेंट सुरू झाला तेव्हा त्यांच्या म्हणजे सुरुवातीला तर ते रिसॉर्टला आले बसमधनं ते 7 लोक, तेव्हा ह्यांचे ग्रॅज्युएट स्टुडंट्स नव्हते, तर आता सगळ्यांच्या बॅगा होत्या 7 दिवसाच्या. तर मग त्यांनी काय सांगितलं की तुम्ही तुमचं सामान, तुम्ही आता आजपासून तुमची जबाबदारी आहे, तर तुम्ही तुमचं सामान उचलून आत न्या.
शक्य झालं तर बॅग न्या, नाहीतर अगदी एक एक शर्ट करून आत नेला तरी चालेल. म्हणजे त्यांची सगळी मानसिकता ते 20 वर्ष त्यांना मागे घेऊन गेले होते की तुम्ही त्या सालात आहात तर तुम्ही ते कसंही न्या असं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की दुसऱ्या दिवशीपासूनच लोक मदत करायला लागले, कामं करायला लागले, टेबल वगैरे मांडायला, ताटं वगैरे घ्यायला, नंतरचा आवरावरी करायला. जे म्हणजे त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही हल्ली घरी आमच्याकडनं काही काम होत नाही घरात वगैरे, ते सगळे अशी कामं करायला लागले. सगळ्या चर्चा त्याच सालच्या होत्या असं. आणि असं ते 7 दिवस त्यांनी अगदी छान त्यांचे मजेत गेले एक 20 वर्ष मागे जाऊन. आणि मग त्यांनी परत 7 दिवसांनी त्यांचे सगळे मेजरमेंट्स घेतले. जे ज्या टेस्ट आधी केलेल्या होत्या त्या सगळ्या टेस्ट नंतर केल्या आणि त्यांच्यात बदल तर इतका डोळ्यालाच दिसत होता. आणि मग त्या म्हणल्या की जे म्हणायचे की मला चालता पण येत नाही घरात, मी हळूहळू कसं तरी चालतो, ते सगळे लोक आता शेवटीच्या दिवशी हळूहळू फुटबॉल खेळायला लागलेले होते. सो 80च्या घरातली ही सगळ्या व्यक्ती होत्या आणि त्यांच्यात इतका बदल झालेला होता सगळ्या ह्याच्यामुळे. आणि बाकी काही नाही, म्हणजे फक्त त्या सालात ते जगत होते एवढंच, म्हणजे बदल, वेगळी औषधं नाही, वेगळा व्यायाम नाही, असं वेगळं काहीच नव्हतं. आणि पुन्हा सगळ्या गोष्टी मोजल्या तर त्या सगळ्या लोकांचं 3 पाऊंड ऑन अन ॲव्हरेज वजन वाढलेलं होतं. त्यांची उंची वाढलेली होती, कारण ते सगळे आधी असे वाकलेले होते, ते ताट चालायला लागलेले होते. अक्षरशः त्यांची बोटं सुद्धा ती वाकडी झालेली किंवा ती बोटांचे लांबी सुद्धा वाढलेली होती. त्यांना जास्त चांगलं दिसत होतं त्यांच्या चष्म्याचा नंबर बघितला तर, आणि त्यांना जास्त चांगलं ऐकू देखील येत होतं. म्हणजे जे कधी असं वाटत नाही की कानाला एकदा हे झालेलं सुधारेल, ते सगळ्यांना त्यांच्या हिअरिंग टेस्टमध्ये म्हणजे चांगले नंबर दिसले आधीपेक्षा. त्यांचे आधी फोटो काढले होते जेव्हा जॉईन झाले तेव्हा, आणि 7 दिवसानंतर पुन्हा त्यांचे फोटो काढले. आणि अशा वेगळ्या अनोळखी लोकांना ज्यांना या एक्सपेरिमेंटबद्दल काही माहिती नाही त्यांना सगळे फोटो दाखवले आधीचे आणि नंतरचे. तर त्यांना त्या सगळ्या लोकांना वाटलं की हे फोटो जे आहेत नवीन फोटो, हे 2 वर्ष तरी आधी काढलेले फोटो आहेत. म्हणजे सो 7 दिवसापूर्वी जेवढे होते त्याच्यापेक्षा तो नवीनवाला फोटो 2-3 वर्षांनी तरी मागे दिसत होता. तर असं ज्यांना हे योगाबद्दल माहिती नव्हतं त्यांच्याकडनं. सो म्हणजे दिसण्यात ह्याच्यात सगळ्यात त्यांच्यात फरक पडलेला होता. म्हणजे त्या टेस्ट ज्या घेतलेल्या होत्या त्याच्यात सुद्धा एक्सपेरिमेंटल ग्रुपचा 63% जास्त चांगला रिझल्ट होता. आता जो कंट्रोल ग्रुप होता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या, म्हणजे ते ठिकाण तेच होतं. त्यांना सांगितलं होतं की असं सांगितलं नव्हतं की तुम्ही 1959 मध्ये जगायचे, त्यांना आहे त्या काळात 79 मध्येच ते होते, पण तुम्ही आठवणी 1959च्या 20 वर्षापूर्वीच्या आठवणी काढायच्या आहेत, त्याबद्दल बोलायचं आहे वगैरे. पण जाणीव तुम्हाला अशी पाहिजे की तुम्ही आत्ता आहे त्या सालातच आहात असं. सो हा दोन ग्रुप्समधला फरक होता. त्यांच्यातही सुधारणा झाली होती पण इतकी झाली नाही, थोडी कमी सुधारणा झाली. म्हणजे ह्यांच्यात जितकी सगळ्या बाबतीत सुधारणा झाली तितकी झाली नाही कंट्रोल ग्रुपमध्ये. सो म्हणजे नुसतं त्या आठवणीत रमणार नाही, त्या काळातच गेल्यामुळे शरीरामध्ये इतके चांगले बदल दिसले. एका आठवड्यात 7 दिवसातला हा प्रयोग आहे. सो बघा की किती मनाचा आणि आपल्या शरीरावर किती परिणाम होतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण नुसतं म्हणतो, ऐकतो, पॉझिटिव्ह विचार करा, हे करा, पण असं मनात कुठेतरी वाटतं की खरंच याचा परिणाम होतो का, शरीरावर दिसेल का? तर असे हे स्टडीज आहेत. ही हार्वर्डची स्टडी आहे, खूप प्रसिद्ध, त्याच्यावर पुस्तक आहे, तर की जे हे असं प्रूव्ह करतं मेजरमेंटनी, सायंटिफिक मेजरमेंटनी. आणि आपण असं, मी सुद्धा इंजिनियर असल्यामुळे मला जरा सायंटिफिक प्रूफ वगैरे असलं की लवकर पटतं, लॉजिकली ते असं कोणीच दाखवलं की हे काय दाखवलंय, डेटा सांगतो जेव्हा, तेव्हा आपल्याला जास्त मनाला पटतं. तर ही एक स्टडी झाली. आता याच प्रोफेसरांची अजून एक खूप इंटरेस्टिंग स्टडी आहे दुसरी पण, की ती पण बघा की मानसिकतेने कसा शरीरावर परिणाम होतो बघा फरक. तर त्यांनी काय केलं, ही अशी स्टडी एका चेंबर मेडची स्टडी केली. चेंबर मेड म्हणजे हॉटेलमध्ये जे रूम वगैरे साफ करतात त्यांची. आणि तेव्हा त्यांनी काहीतरी 7 हॉटेलमध्ये, साधारण सारख्या हॉटेल्समध्ये 84 मेड्सची ही स्टडी केली. तर त्यांचे आधी इंटरव्ह्यू घेतले आणि मग त्यांना विचारलं की तुम्ही किती व्यायाम करता वगैरे. मग त्या म्हणल्या की नाही, आम्हाला बऱ्याच जणांचं असं होतं की आम्हाला वेळच मिळत नाही व्यायाम करायला. आणि किंवा काही जणी म्हणाल्या की आम्हाला वेळ असतो पण आम्ही काम करून जेव्हा घरी जातो तेव्हा इतके दमलेले असतो की पुन्हा काही व्यायाम वगैरे करायच्यात आमची शक्तीच नसते. सो असं सगळ्यांचं साधारण हे होतं की कोणी काही वेगळा व्यायाम वगैरे काही करत नसतात, नव्हत्या. आणि मग त्यांच्याही सगळे मेजरमेंट घेतले, वजन बघितलं त्यांचं, पण ब्लड प्रेशर बघितलं आणि त्यांचं म्हणजे hip to waist to hip ratio वगैरे जे काही रेशिओ असतात ते सगळं ते लिहून म्हणजे आधी स्टडीच्या आधी केलं. त्या मेड्सना पण 2 ग्रुपमध्ये डिवाइड केलं. त्या एक कंट्रोल ग्रुप होता, एक एक्सपेरिमेंट ग्रुप होता. कंट्रोल ग्रुपच्या लोकांना काहीच बदल केला नाही, जे त्यांचं होतं ते रुटीन, ते जे काही काम करत होते तसंच काम करत होत्या. जे एक्सपेरिमेंटचा जो ग्रुप होता ना त्यांना काय सांगितलं की तुम्ही आता जे काम करताय, मग त्यांना जे जे काही त्या काम करायच्या की बेड कसा बेड तयार करायचा, टब घासायचा असेल, व्हॅक्यूम करायचा असेल, त्या प्रत्येक कामाला साधारण किती कॅलरीज बर्न होतात, किती श्रम पडतात, ते सगळं त्यांना साधारण हे करून दिलं की हे काम केलं म्हणजे तुमच्या एका खोलीत इतकं काम केलं की इतकं तुमचे कॅलरीज बर्न होत आहेत, इतकं केलं की तुम्ही इतका वेळ व्हॅक्यूम केला 15 मिनिटं तर तुमचे 50 कॅलरी बर्न होतात वगैरे असं. सो असा सगळा एक्सरसाइज नंतर कसं कॅलरी बर्नचा एक हे असतो तसा त्यांना त्यांनी करत असलेल्याच गोष्टीचा एक हे दिला आणि त्यांना जिममध्ये वगैरे पण घेऊन गेले आणि दाखवलं की हे जो तुम्ही काम करताय ना ते हे केल्यासारखं आहे, असं जिममधला हा एक्सरसाइज केल्यासारखा आहे वगैरे असं. सो असं त्यांनी हे सांगितलं. आणि मग त्यांना सांगितलं की म्हणजे त्यांच्या त्या जिथे त्या होत्या राहत होत्या म्हणजे त्यांच्या रूम होती त्याच्यात तिथे पण तो चार्ट लावला की प्रत्येक कामाचे किती कॅलरीज बर्न होतात आणि कुठल्या कामासारखं आहे वगैरे असं. असं इतका वेळ हे केलं तर दिवसातनं. आणि त्यांनी जे ते काम करत होत्या, जितक्या रूम्स त्या दिवसातनं करत होत्या स्वच्छ, तेवढ्याच त्या करत होत्या त्या एक्सपेरिमेंटच्या वेळेला पण. आणि मग फक्त त्यांचा एवढाच होता की त्यांना सांगितलं की तुमचं हे जे काम आहे त्याच्यामुळेच तुमचा व्यायाम होतोय. जो काही रेकमेंडेड अर्धा तास 5 दिवस असा जो काही रेकमेंडेड एक्सरसाइजचा एक त्यावेळचा हे होता, तर तो तुम्ही ऑलरेडी तुमच्या कामामध्येच होतोय, तुम्हाला काही वेगळा एक्सरसाइज करायची गरज नाहीये. हे त्यांना फक्त ते एक कॅलरी चार्ट आणि ते किती बर्न होत आहेत आणि त्या वेळेच्या ह्याच्यावरनं सांगितलं आणि ते कुठला व्यायाम म्हणजे कुठल्यासारखा आहे तुमच्या कामासारखा हे सांगितल्यावर. आणि त्यांचाही आधीचे सगळे हे घेतलेले होते व्हॅल्यूज आणि नंतर परत प्रयोग झाला की त्यांच्या सगळ्यांचं बघितलं की हे बघितलं तर ऑन अन ॲव्हरेज त्या सगळ्या जणींचं 2 पाऊंड वजन आणि बाकी काही डाएटमध्ये बदल नाही, वेगळा काही व्यायाम नाही, आहे तेच काम, 2 पाऊंड सगळ्यांचं ऑन अन ॲव्हरेज वजन कमी झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचा ब्लड प्रेशर 10 पॉईंटनी कमी झाला होता सगळ्यांचा ह्याच्यामुळे. आणि जो काही रेशिओ वगैरे हिप टू म्हणजे फॅट जे पर्सेंटेज होतं ते देखील कमी झालेलं होतं. तर आता बघा की ह्याच्यामध्ये डाएटमध्ये बदल नाही, व्यायामात बदल नाही, कामात बदल नाही, फक्त एकाच गोष्टीमध्ये बदल होता की त्यांना असं वाटत होतं की आता मी जे काम होते त्याच्यामध्येच माझा रोजचा व्यायाम होऊन जातोय, मला वेगळा व्यायाम करायची गरज नाही. आणि त्या एवढ्या ह्याच्यावर त्यांच्या बॉडीने त्यांना असं रिस्पॉन्ड केलं, असा त्याचा शरीरावर असा परिणाम झाला. जो कंट्रोल ग्रुप होता त्यांना काहीच करत नव्हते, जे करत होते तेच काम करत होते, त्यांना काहीच हे केलं नव्हतं, त्यांचा वजनात बाकी ब्लड प्रेशर जे काही होतं त्याच्यामध्ये काहीही बदल झाला नाही. सो म्हणजे जो बदल झाला तो फक्त त्या मानसिकतेच्या बदलानी, ज्या विचारांच्या बदलानी झाला आणि त्या स्ट्रेस कमी झाला की आपण करतोच आहे, आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही आहे, या भावनेनी इतका फरक शरीरावर पडला. सो हे दोन खूप छान असे मला वाटले की एक्सपेरिमेंट आहेत तुमच्याबरोबर शेअर करावे की आपण जे सारखं मानसिकता म्हणतो, बदलून काय होईल शरीर, Positivity आपले आरोग्य कसं सुधारेल याचा आपण विचार करत असतो, तर त्यासाठी त्याला थोडंसं अजून म्हणजे बळ देणारे हे या दोन स्टडीज आहेत. तर आवडले तर सांगा, यांच्या अजूनही स्टडीज आहेत तर शेअर करेन तुमच्याबरोबर. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल अशांबरोबर शेअर करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.